मुख्यमंत्री जे दिल्लीला आलेले आहेत त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत असं मला समजलं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये मला वाटतं मराठी भाषेचं एक अध्ययन केंद्र स्थापन करतायत, हे कौतुकास्पद गोष्ट आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण आज त्यांनी दिल्लीला येण्याऐवजी ज्या एका तरुण मराठी उद्योजकानं काल आत्महत्या केली, हर्षल पाटील, हर्षल पाटील या तरुणानं जी आत्महत्या केली, तो लहानसा उद्योजक आहे ज्याने ऐंशी लाखाचं कर्ज घेऊन जलजीवन मिशनमध्ये एक कोटी चाळीस लाखाचं काम केलं आणि त्याचं बिल मिळालं नाही. महिनोन महिने तो सरकारी कार्यालयात चपला झिजवतोय आणि शेवटी एका हतबलतेनं त्यांनी काल आत्महत्या केली. त्या हर्षल पाटीलच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबाचा आक्रोश या निर्दयी सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी जर पाहिला असता तर त्यांना महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे हे कदाचित कळलं असतं. या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन डेप्युटी हे कोणत्या हवेत आणि कोणत्या भ्रमात वावरतायत आणि कोणत्या जगात वावरतायत. आ आणि देवेंद्र फड devendra fadnavis आंचं परवा किती मोठं कौतुक केलं प्रधानमंत्र्यांनी. प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रात दोन दिवस राहावं येऊन आणि गेल्या पाच महिन्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि अशा तरुण उद्योजकांच्या, त्यांच्या कुटुंबियांना बोलवावं आणि ह्या राज्याचं कसं स्मशान केलं आहे devendra fadnavis आणि त्यांच्या दोन डेप्युटींनी हे समजून घ्यावं. हर्षल पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? जलजीवन मिशनमध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत? त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हे दाखल करणार आहेत का? त्यांना खरोखर न्याय द्यायचा असेल, एक कोटी चाळीस लाख तुमच्याकडे नाही सरकारच्या खात्यामध्ये. ठेकेदारांची ऐंशी हजार कोटीची बिलं थकली आहेत. अनेक ठेकेदारांनी आत्महत्या केल्या, मुख्यमंत्र्यांच्या गाडीसमोर जाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि काल या तरुण हर्षल पाटीलनं आत्महत्या केली, तरीसुद्धा हे सरकारमधले दोन तीन लोक हे मौज मजा करत फिरतायत नरेंद्र मोदीप्रमाणे. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? त्या गडचिरोलीला गेले वाढदिवसाच्या दिवशी आणि तिथून म्हटले की शहरामध्ये नक्षलवाद वाढलाय.
परत बोलले ते की शहरामध्ये माओवाद, नक्षलवाद वाढला आहे. अहो, तुमच्या पक्षामध्ये आणि सरकारमध्ये नक्षलवाद आहे. नक्षलवाद म्हणजे हिंसाचार असेल तर तुमचे लोक हिंसाचार करतायत. काल दौंडमध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराच्या भावानं एका नर्तिकेवर गोळ्या चालवल्या. ही हिंमत येते कुठून?
अजित पवारांची
हा नक्षलवादच आहे ना. ते अजित पवारचे असतील किंवा एकनाथ शिंदेचे असतील, हो सरकारचेच आहेत ना. खुलेआम मारामाऱ्या होत आहेत, एकमेकावरती हल्ले करतायत सरकारचे लोक. हा नक्षलवादच आहे. आधी तुमच्या सरकारमधला हा नक्षलवाद, हनी ट्रॅप सुद्धा नक्षलवादच आहे, लक्षात घ्या. हा सुद्धा एक प्रकारचा नाजूक दहशतवाद आहे. हे सगळं तुमच्या सरकारमध्ये फडणवीस चालू असताना तुम्ही हे गोलगप्प्यासारखे गोडगप्पा कोणासाठी मा कोणाला मारून दाखवताय? थांबवा हे प्रकार. महाराष्ट्र खतम होतोय, महाराष्ट्र लुटला जातोय, महाराष्ट्राची बेअब्रू होते. आमच्या काल संसदेतल्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जाब विचारला. तुम्ही काय केलं? अडवून विचारलं आमच्या खासदारांनी. तुमच्यात हिंमत आहे का हे करण्याची? कोकाट्यांसारख्या मंत्र्यांना आणि हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या मंत्र्यांना तुम्ही तुमच्यामध्ये काढण्याची हिंमत नाही आहे सरकारमधून. अजून तुम्ही तुमचे पाय लटपटतायत, तुम्ही धमक्या कोणाला देताय रोज उठून? हे प्रकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी थांबवायला पाहिजे आणि राज्य गांभीर्यानं चालवायचा प्रयत्न केला पाहिजे. इतकंच मी त्यांना सांगेन. ते दिल्लीत येतील, मोदींना भेटतील, ते कोणते अमित शहाना भेटतील, ते त्यांचा प्रश्न आहे तो. महाराष्ट्रावरती इथून बोला आणि खरं बोला, दिल्लीत येऊन खोटं बोलू नका. ते खोटं बोलतायत, त्यांना खोटं बोलण्याचा आजार जडला आहे आणि विस्मरणाचाही आजार जडलेला आहे.
म्हणजे एक कोटी जर बिल द्यायला कंत्राटदारांचे नसतील तर मग नक्की राज्य अडचणीत कशामुळे आले, कशाचा परिणाम आहे? लाडकी बहीण योजना की?
बघा, राज्य अडचण झालेलं आहे लुटमारीमुळे, मंत्र्यांच्या लुटमारीमुळे. जलजीवन मिशनमधला भ्रष्टाचार हा भयंकर भ्रष्टाचार. जलजीवन मिशनमधली कामं, एम एम आर डीमधली कामं, रस्त्याची कामं, बरं का, अनेक कामामध्ये नगरविकास खात्यातला भ्रष्टाचार, लाडकी बहिणीच्या निमित्तानं होत असलेले घोटाळे आणि ते पैसे जमा करण्यासाठी होणारी कसरत, ठेकेदारांकडून कामं करून घेताना ऐंशी हजार कोटी रुपये त्यांना द्यायला तुमच्याकडे नसतील तर राज्य तुम्ही डबघाईला आणलाय ना. आणि हे रा अशा प्रकारचं राज्य चालवणं याला मी काही मार्क देत नाही आम्ही त्यांना.
महादेव मुंडे या- यांची जी हत्या झाली, त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट काल समोर आला.
बघा, हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. devendra fadnavis गृहमंत्री आहेत, त्यांचं गृह खातं फक्त सरकारवरती, सरकारच्या विरोधामध्ये जे बोलतायत, काम करतायत त्यांना अडकवण्यासाठीच आहे, अजिबात नाही. त्या नर्तिकेवर गोळी केलेला, गोळीबार केलेला आमदाराचा भाऊ आता सापडलेला नाही आहे, गुन्हे दाखल करून सोडून दिलाय. पण त्याच वेळेला नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्या बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. का? त्याने अहिल्यानगरमधल्या चारशे कोटीचा भ्रष्टाचार रस्त्याचा बाहेर काढला महानगरपालिकेचा, आमदार संग्राम जगताप यांचा घोटाळा बाहेर काढला I I T पार्कचा, आणि पहाटे तीन वाजता जाऊन पोलिसांनी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला बलात्काराचा. पण पहाटे तीन वाजता पोलीस आमच्या कार्यकर्त्याकडे पोचतात, पण त्या नर्तिकेवर केलेला गोळीबार करून बंदुका काढून त्या बाईला जखमी केलं, हां, ती बाई मृत्यूशी झुंज देते आहे, पोलीस त्याला पकडू शकले नाही. ही या राज्याची परिस्थिती आहे. कोणाला तुम्ही कायदा, विरोधकांना फक्त अटकाव करण्यासाठी, विरोधकांचा गळा दाबण्यासाठी तुमचा कायद्याचं काम चालू आहे या राज्यामध्ये. हर्षल पाटीलच्या गुन्हेगारांना पकडणार आहात तुम्ही? आत्महत्या आहे, हा खून आहे म्हणतो मी, हा सरकारनं केलेला खून आहे. सरकारकडे जर पैसे नसतील मग कामं देताय कशाला? एक कोटी चाळीस लाख नसतील तर तुम्ही कामं काढताय कशाला? मंत्र्यांना कमिशन खाण्यासाठी? सगळे मंत्री कमिशनखोर आहेत. चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. वारंवार आम्ही सांगतो, devendra fadnavis यांच्याकडे सगळे पुरावे आहेत, सी डी आणि पेन ड्राईव्हसह सगळे पुरावे आहेत, तरी हे महाशय गप्प का बसले आहेत? काय त्यांचा काय कुठे हात अडकला का त्याच्यामध्ये? का गप्प बसले आहेत बताइए? कारण काय आहे? गप्प काय आहेत? नुसतं चेहऱ्यावरती खोटं हास्य घेऊन फिरताय आणि भाषणं करताय. काय तुम्ही त्या गडचिरोलीला स्टील सिटी करताय, उत्तम, पण महाराष्ट्र पोकळ होतोय बघा ना. महाराष्ट्र पोकळ झालाय हो पूर्णपणे तुमच्या या कारभारामुळे.
कश- कशाची भीती आहे हनी ट्रॅपमध्ये? म्हणजे तुम्ही म्हणताय की पुरावे आहेत.
त्यांचीच माणसं अडकली आहेत ना. भीती अशी आहे की त्यांचीच माणसं अडकलेली आहेत जवळची, त्यांचे सगळे संकटमोचक त्यात अडकलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला girish Mahajan म्हणायचं?
भीती, मी कोणाचं नाव घेत नाहीये, त्यांचेच लोक अडकले आहेत. आणि एक मी चार मंत्र्यांची नावं घेतोय, सांगतोय, पण इतर अनेक जण आहेत त्यांचेच लोक, त्यांच्याच जवळचे लोक आहेत. अख्खा भाजपचा गोतावळा त्याच्यामध्ये अडकलेला आहे. जसं मी काल स्पष्टपणे सांगितलं, आमचे चार खासदार हनी ट्रॅपमध्ये यांनी अडकवले होते आणि ते सोडून गेले. आमचे चार तरुण खासदार बरं का, एकदम शक्तिमान खासदार स्वतःला समजणारे हे हनी ट्रॅपमध्ये ह्या लोकांनी अडकवले व्यवस्थित आणि त्यांना शिवसेना सोडायला भाग पाडलं. काही आमचे आमदार त्यात अडकवले. ठीक आहे, आता तुमचं बोला, तुम्ही कोणाला वाचवताय? हां,
तुम्ही असं म्हणालात की दाढी टाकण्यात आलाय, त्याच्या काय मध्ये मिळालंय का पेन ड्राईव्ह?
शंभर टक्के शंभर टक्के मिळालेलं आहे, शंभर टक्के मिळालेलं आहे. पण पोलीस हे भाजपा कार्यकर्त्यासारखे काम करतायत. पोलीस हे गृह खात्याच्या अधीन राहून devendra fadnavis यांची खाजगी कामं करतायत आपापल्या लोकांना वाचवण्यासाठी. हे जर विरोधी पक्षाचं कोणी असतं याच्यामध्ये तर एवढाला devendra fadnavis आंनी बरं का कस्तुरचंद पार्क जे नागपूरला आहे तिथं सभा घेऊन स्क्रीन लावून सगळ्या गोष्टी दाखवल्या असत्या. पण आता त्यांचे लोक आहेत. हां, महाराष्ट्राची बेअब्रू होते याचं त्यांना काय पडलेलं नाही. दिल्लीमध्ये कसल्या फेऱ्या मारतायत, दिल्लीमध्ये आहोत आम्ही. आणि काय हे सरकारचं काय, हे जे सरकार दिल्लीतलं चाललं आहे ते आऊट घटकेचे सरकार आहे.
mohan bhagvat आज मुस्लिम बुद्धिजीवांशी चर्चा. mohan bhagvat दिल्लीमध्ये आहेत. मुस्लिम बुद्धिजीवी आणि धर्मगुरूंशी ते आज दिवसभर चर्चा करणार आहेत, संवाद साधणार आहेत.
महाराष्ट्रातल्या काही मंत्र्यांना आत्महत्या करावी लागेल, टिल्ल्या पिल्ल्यांना. महाराष्ट्रात जे काही टिल्ले पिल्ले मंत्री आहेत, सरसंघ चालक जर मुस्लिम समाजाशी चर्चा करणार असतील आम्ही स्वागत करतो. पण जे सातत्यानं विष पेरतायत समाजाविषयी, धर्माविषयी, खास करून आमच्या महाराष्ट्रात, उत्तर प्रदेशमध्ये, आज त्यांना विष खाऊन मरण्याची वेळ येईल हो. मी सरसंघ चालकांचं स्वागत करतो. समाजात दुही राहता कामा नये, या देशात दुही राहता कामा नये. प्रत्येकाचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत आणि ते प्रश्न समजून सरकारपुढे मांडले पाहिजे. या देशाच्या नागरिकांना त्यांचे न्याय्य हक्क मिळाला पाहिजे, तो कोणत्याही जाती धर्माचा असो. आज बिहारमध्ये जे सुरू आहे एस I आरच्या नावाखाली एका विशिष्ट जाती धर्माच्या लोकांची नावं काढली जात आहेत, महाराष्ट्रातसुद्धा ते केले, याला लोकशाही म्हणत नाहीत. म्हणून सरसंघचालक जर अशा प्रकारे काही चर्चा करून काही विषय समोर आणणार असतील तर आम्ही सरसंघचालकांचं अभिनंदन करतो.
उदय सामंत राज ठाकरेंची येत्या आठ दिवसामध्ये भेट घेणार आहेत. ते असं म्हणतात की जर युतीची चर्चा करायची असेल.
बघा, उदय सामंत यांनी राज ठाकरे यांच्या घराखाली एक कॉटेज बांधावं. ह्या लोकांना आता मग उदय सामंत असतील किंवा भाजपचे लोक असतील, सन्माननीय राज ठाकरे आणि सन्माननीय uddhav Thackeray हे दोन बंधू एकत्र आल्यापासून यांची झोप उडाली आहे.
हे जे विष पेरण्याचं काम करत होते आणि महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्याचं काम करत होते, ते दुकान त्यांचं बंद झालं. त्याच्यामुळे काय राज ठाकरेंकडे कोण जात आहे काय आम्हाला त्याशी काही पडलेलं नाही. आम्ही एकत्र आहोत हे दोन्ही बंधूंनी सांगितलेलं आहे. आणि उदय सामंतना सवय आहे जायची अशा, त्यांचं कोण ऐकत नाही. तर मी म्हणेन त्यांनी शिवतीर्थावर त्यांचं जे घर आहे मनसे प्रमुखांचं, त्याच्या खाली कॉटेज बांधावं, तिथंच राहावं, काही हरकत नाही.
कोण पाठ उदय सामंतांना कोण पाठवतंय मग?
हे त्यांचे बॉस ठाण्याचे टेंभी नाक्यावरचे, अहो झोपच येत नाही त्यांना, त्यांची झोपच उडाली.
सातत्याने चर्चा केल्या.
uddhav Thackeray व राज ठाकरे एकत्र आल्यावर महानगरपालिकांसह उद्याच्या विधानसभेत सुद्धा आम्ही यश प्राप्त करू, हे त्यांना माहिती आहे ना. चला
सर, एक प्रश्न असा आहे की जे एन यू मध्ये आज कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचं उद्घाटन होतंय, पण आयोजन समितीमध्ये दहा पैकी एकही प्राध्यापक मराठी नाही आहेत आणि फक्त एकमेव प्राध्यापक आहेत ज्यांना मराठी कळते. तुम्ही कसं पाहताय?
बघ, लक्षात घ्या की ही दिल्लीतली युनिव्हर्सिटी आहे, ही दिल्ली विद्यापीठ आहे आणि मराठी अध्यासन केंद्र ही अनेक ठिकाणी सुरू झालेली आहेत ना, असं नाही. आता त्या विद्यापीठाच्या कामाची पद्धत मला माहीत नाही, आम्ही अशिक्षित अडाणी लोक आहोत. मराठी जरी नसले तरी जर त्यांचं मराठीविषयी जी काय आस्था आहे त्यातून भविष्यामध्ये कशा प्रकारे काम केलं जात आहे हे पाहून त्याच्यावर मत व्यक्त करावं लागेल. या क्षणी विद्यापीठामध्ये मराठी विषय अभ्यास केंद्र, अध्ययन केंद्र सुरू होते, महत्त्वाचं आहे.
अनिल परबांनी जो विषय काढला की रामदास कदम यांचा जो डान्स बार आहे त्याच्यावरती कारवाई का होत नाही, त्यावरती रामदास कदम असं म्हणाले की तो ऑर्केस्ट्रा होता, त्याचे सगळे पुरावे आहे, हक्कभंगाचा.
बघा त्याच्यावरती आपण त्याच्यावरती किती बोलायचं आपण. अनिल परब हे सक्षम अभ्यासू वृत्तीचे आमदार आणि आमचे नेते आहेत पक्षाचे. त्यांनी जेव्हा एखादा विधिमंडळामध्ये विषय मांडला याचा अर्थ त्यांच्याकडे हातामध्ये पूर्ण पुरावा आहे. आणि अनिल परब यांची विश्वासार्हता ही रामदास कदमांपेक्षा जास्त आहे. ते पक्षाशी निष्ठावान आहेत, त्यांनी स्वार्थासाठी कधी पक्ष सोडला नाही. त्यांच्यावर ईडीच्या रेड्स पडल्या, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न झाला, त्यांचा कुटुंबांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण ते मातोश्रीशी एकनिष्ठ आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा विश्वास हा अनिल परब जे सांगतायत त्याच्यावर.
सर, कॅगचा एक अहवाल.
सर, पण यांच्यामध्ये जे लोक गेले त्यांचे व्हिडिओ फुटेज बाहेर काढू असं देखील धमक्या दिल्या जातात की ज्यांचे हे बार वगैरे आहेत आणि जिथे लोक.
नाही ठीक आहे, आता बघा हा विषय कायद्याचा आहे. हा
उपराष्ट्रपती जगदीप धनखडांची तुम्ही राजीनामा दिल्यानंतर भेट घेण्याचा प्रयत्न केला शरद पवार आणि तुम्ही, काय भेट झाली का नाही, नक्की काय?
नाही आम नाही त्यांची त्यांची भेट होऊ शकली नाही. बहुतेक त्यांच्यावरती बंधनं आलेली दिसत आहेत, कोणाला भेटू नका म्हणून. चला, हिंदी में कुछ है?
सर, हा सलग तिसरा दिवस आहे, आजही विरोध
सर, एक प्रश्न असा आहे, कॅग
चौथा चौथा
चौथा दिवस आहे. विरोध विरोधक सगळे प्रदर्शन करत आहे, विरोध प्रदर्शन करत आहे, कुठलंही कामकाज होत नाहीये. सत्ताधारी आणि विरोधक एक म्हणतात की आम्ही कामकाजाला तयार आहोत, पण कामकाज काही होत नाहीये.
कामकाज सोमवारपासून होईल ना.
सोमवार से हो जाएगा. सिंदूर के ऊपर अब चर्चा होने की तैयारी, करने की तैयारी, सिंदूरवर, ऑपरेशन सिंदूरवरती सोळा तास चर्चा करण्याची तयारी सरकारनं दाखवल्यावरती आता फक्त बिहारच्या प्रश्नावरती आमची एक भूमिका आहे की बिहारमध्ये जो मतदार याद्यांमध्ये घोटाळा सुरू केला आहे भारतीय जनता पक्षानं, त्याच्यावर चर्चा व्हावी. ठीक आहे.
पण राहुल गांधींनी काल पुन्हा एकदा महाराष्ट्राचा मुद्दा मांडला होता.
सर, वाइस प्रेसिडेंट के चुनाव वाइस प्रेसिडेंट के चुनाव के लिए तैयारियां शुरू की जा रही हैं. आ, आपकी पार्टी की तरफ से किसी का नाम दिया गया है? क्योंकि बहुत सारे
नहीं नहीं, हम कैसे पार्टी का नाम देंगे? हम एक साथ बैठेंगे, इंडिया ब्लॉक एक साथ बैठेंगे और उसका ऊपर एक नाम पर सहमति हो जाएगी, हमें विश्वास है.
ऑपरेशन सिंदूर पे सर चर्चा के लिए टाइम दिया गया है और ये भी कहा जा रहा है कि पीएम हो सकता है इंटरवेन करें, आपको क्या लगता है?
देखिए, ये विषय राष्ट्रीय सुरक्षा का है. पाकिस्तान के साथ हमने युद्ध किया, युद्ध पीछे लिया और प्रेसिडेंट दबाव बार बार ये बोल रहे हैं कि मेरे दबाव में ये युद्ध हमने बंद किया है. उसके बारे में तो प्रधानमंत्री ही अपनी बात रख सकते हैं, दूसरा कोई तो नहीं बोलेंगे.
सर.
अरे भाई.